你能，你能听吗？ हा い बस तुम्हारा ही है अकेले सावक चल रही है ओके एक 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 बाय तु नाव कसे माझे नाव स्मरा कोरगावकर हाव वयग हायस्कुलात शिकता आणि आज आरटीओन आमच्या खाती प्रोग्राम सेट केला ड्रॉईंग ड्रॉईंग कॉम्पिटिशन आणि आमचे टॉपिक असा रोड सेफ्टी सो टॉपीक चूज केला थोडे भरगे असतात मायनर आणि शिवाय बीन गाडी चलयतात एक्सिडंट झाला त्यांना किती आवय आवई आवई बापयचे संकट येतात परत ंट जाता खूप गाड्या पडतात जीव वतात लोकांचे खूप त्रास जाता सो आणि रूल तोडतात मेन कारण रूल तोडतात तो म्हणून एक्सिडंट जातात सो हे सगळे थांबोवार प्रोग्राम ऑर्गनईज केला थँक्यू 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 कसे माझे नाव सुनीता सुरेश धारगळकर आणि हा श्री कमळेश्वर हायस्कूल वाडा ह्या स्कूलातल्या हां आयटीएन कॉम्पिटिशना खातलेले असा आणि हंगासर त्यांच्यानी पोस्टर मेकिंग आणि रांगोळी हे दोन कॉम्पिटिशन ऑर्गनईज केले आणि हो पोस्टर केला ताज्या खातीर आणि त्यांची आयडिया आसा न्ही की पोस्टर करपाची ती बरी असा कित्याक की, की आम्ही म्हणजे जी आमची भायली आसा असतात आमी, आमी दाखवू शकता की एक्सिडंट बी कशें जाता आणि ते पासून आम्ही कशी दाखोवंक शकता हे सगळे त्यां पोस्टरच्या माध्यमातून आणि आता तू खूप शिकता आता मला सांग जी भगी त्यांना लायसन विदाउट हेलमेट हेल्मेट चलात ज्या प्रमाणे एकुलतो एक भुग असता त्या गाडी देतात तर ज्या टायमार ॲक्सिडंट जातात तो भयंकर घरात हे झालं असता आणि आव्हा एक प्रसंग म्हणजे गाडी दिवस ही योग्य असा कादाऊट लायसन ना पेरंट्स जे असतात त्यांच्यानी आपल्या भरग्यां गाडी शिकवा पण त्यांच्यानी अलाव करप ना म्हणनात त्यांना शिकव ना पण त्यांच्यानी गाडी शिकवत आपल्या भुरग्यांक पण अठरा वर्षाच्या पहिली अलाव करप ना कित्याक की हे घातक असा त्यांच्या जिवा खात न्हू की नीत अलाव करा तुम्ही गाडी चला म्हणाल आपल्या भुरग्यांक थँक्यू यू नाव सांग तुझे पूर्वी आरोंदेकर होता कासारवाड्य पेडणे गोवा खस्कॉलात कासारवाडणी आता मला रोड सेफ्टी आय टी हे प्रोग्राम टी आरटीओ आणि हे सगळे जे आित्रकला काढल्या सगळे ओचेच असतात सिग्नला वगैरे हो असतात आणि भरगी जी आसात लायसन ना विउट लायसन ह्या हेल्मेट वगैरे गाडी ॲक्सिडेंट जातात आणि पालक त्यांना चलाव दितात बऱ्याच ठिकाणी ॲक्सिडेंट झाले असतात आणि पालक पालक हे देतात हे योग्य असा काय हां त्याच्याबद्दल मेसेज किती दिवू तो आता पालक जे गाडी देतात आणि ॲक्सिडेंट जातात तसे जाऊ का त्यासाठी तू मेसेज किती देऊ सोधता थँक्यू नाव कसे तुझे खावता आता किती करता तू रोड सेफ्टी, सेफ्टी। आता तुका कसे दिसता आता रोड सेफ्टी गाड़ी था था नस्ता है, फास से जे आता भरगी गाडी चलतात आणि लायसन नसता आणि फास्ट चलतात अपघात घडतात पेरेंट्स वगैरे जे गाडी देतात आणि लायसन नसताना ते कसे जाय

बरेचसे नव्व तू आता कितवे ना म्हणता नाही कितवेन असा तू एटा नव्व आठव्या नव्व्य पाचवे वगैरे असा हा भरगे त्यांच्यानी रोड सेफ्टीसाठी बरेचसे हे केले असा असे प्रोग्राम जाय आणि प्रोत्साहन भरग्यां मिळूक जे यासाठी तुका असे दिसतं की भुरग्यांची कला जी असा समोर येतली आणि प्रोत्साहन मिळू जाय प्रत्येक ठिकाणी

ती ओन आप सिग्नल वगैरे असे दाखवले असतात आणि विदाऊट हेल्मेट गाडयो चल भरगे जे अठरा वर्षांच्या भीत जे आणि त्यांच्या लायसन नसता विदाऊट नस आणि ॲक्सिडंट जातात त्याच्याबद्दल तुझे किती म्हणणे थँक्यू सांग तुझे सुदर्शन कलंगूटकर खंय होता रावता इस्कोल खंयचें जी एच एस आतां हे रोड सेफ्टी साटी तू कलंग हे केल्लें आसा ड्रॉइंग केल्लें आता प्रत्येक ठिकाणी एक्सिडंट जाता विदावट लायसन विदाउट हेल्मेट भुरगेजेच चलयतात तेचे बद्दल तुजें कितें म्हणणें आहा फ्रेंड्स आहा पेरंट्स साठी गाडी दिवप ना भुरग्यांक लायसन ते लायसन ना गेल्यार भुरग्यांनी चलो आ पय आनी थँक्यू नाव सांग नाव उर्वी रुवी मालवणकर खता आरुंदा कितून आू आणि स्कुलान म्हाका सांग जे आता कॉम्पिटिशन चालू असा। ते म्हणजे कश कशाबद्दल हे रोड सेफ्टी जे आता रोड सेफ्टी सेफ्टीसाठी चल आता भरगी जी गाडी चलता विदाऊट लायसन विदाऊट हेल्मेट आणि पेरंट्स त्यांना गाडी देता तरी सुद्धा आणि ॲक्सिडंट जाता तर पेरंट्सांना किती दे मेसेज देऊ सोदता तू हा जायना सांग कार्यक्रम दौरला कितीसाठी जय श्री कृष्ण ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट डायरेक्टर ऑफ ट्रान्सपोर्ट ह्या वर्सा चौदाव गोवा स्टेट रोड सेफ्टी वीक मनयता आणि तो मनयता असताना आठ तारीखचे चौदा तारीख वेरियस म्हणजे तर प्रोग्राम आम्ही करता आता हे प्रोग्राम किती करता जनजागृती हाडपक आमच्याकडे जे चुका जाता ॲक्सिडंट झाल्या खूपशे जे पार्ट्स डेमेज दे, झाल्यात तसेच मरण पावल्यात so, सो ही रेट जी आय ती कमी करपाक पहिली असलेल्या दिसा एक मरण पावताले आज तीन दिसांनी दोन मरण पावता ती जिरो हाडप प्रयत्न हा त्या लागून आम्ही प्रोग्राम करता आणि हातून आम्ही आज बारा तारखेर भरग्यांक लागून ड्रॉइंग कॉम्पिटिशनचा प्रोग्राम थरयो आणि रांगोळी कॉम्पिटिशन त्यांच्या पेरंट्सां तुथून भरपूर पेडणेकर लोकांनी जनतेने भाव भांनी आम्हाला साथ दिले तुम्ही तर पहिता हंगास ह्या भुरग्यांक पहिल्या मन सारखे बरून येत आणि म्हणतात असे की मुलांचे पाय पाळण्या दिसतात जे आमची आई सदांच सांगताली सो ह्या भुग्यांचे असे तर संस्कार घडले हे फुडें कोण ना कोण फुडें मोठे ऑफिसर जातले मिनिस्टर जातले आणि देशाचे नाव अमर करतले इतके हा मना फूल गॅरेंटी कॉन्फ्रंस सांगता आता तांकां पेता ते इंटरेक्ट जाताले की उमेदीन हसर चेहराचे आणि साधे भाग घ्या म्हणजे साधी हे न लोकांच्या आणि आम्ही युनिफॉर्म ऑफिसर कडेन लोक योपक भिया पहिले पण हे भग्यां पहिला बिंदास् सारखे जायत त्यांचा भंय गेलो खंयच्याय खिट्युएशनात फेस तेंचे त्यांच्याकडे ताकद आसतली जसे की आता एक्सिडंट झाले लोक पहिली भियाताले बॉडी वरपात कि्या त्यांना फेस करचे पडाले डॉक्टरांना फेस करचे पडटाले कोर्टात फेस तुर, को तो तो कि दे कि दे दे ते सरकार काढून उडेला भिवपची गरज ना ॲक्सिडंट झाले की तुरंत त्यां मदत करत आणि लाईफ सेफ मदत करा ॲक्सिडंट चुकून जाता पण त्यांना तसेच हे भरगे आता आता पण ते रोड सेफ्टीचे ड्रॉइंग काढल्या भरपूर काढल्या किती सगळे आम्ही आता एक्झॅमिन केल्या पण ततुतल्या आम्ही फर्स्ट तीग जणांना बरे प्राज देतले आणि पाच जणांना स्पेशल प्राज देतले ओके okay? ऑलरेडी हे जे सो so, भुरग्यांचे आणि सगळ्या पेरंट्सांचे त्यांचे टिचरांचे त्यांचे प्रिंसिपलांचे खूप खूप अभिनंदन करता आम्ही लेटर भरले डायरेक्टर ऑफ एड्युकेशन तसेच पेड्या ज्युडिशन एसंट डायरेक्टर म्हणतात ते तसे पंचायतीक लॅटर भरले आणि तुतुतल्याच तुम्ही आमका साथ दिली आमचा एकूत उद्देश हा ॲक्सिडे मरण पावतात सारखे झिरो डेट हाडपाक आणि माझा पेंडण्याकडे भाव बहिणीने साथ दिलेला सगळ्यांनी हा साथ दिलेला सो so, आता हा डिक्लेअर झाले हा प्रायजीस सो ते प्रायज डिस्ट्रीब्यूशन करता ओके okay? so, uh, uh, okay. uh, so, uh, uh, तो फर्स्ट प्राईज कोणाक गेलो फर्स्ट प्राईज ओके फिफ्थ प्राईज आम्ही स्टार्ट करतो फिफ्थ प्राईजाच्या जो कॉन्सलेशन प्राईज दोन देता फर्स्ट सेकंड थर्ड

फोर्थ हे घेता आम्ही म्हणजे फर्स्ट कन्सिल्युशन प्राईज फर्स्ट ते समर्थ पर समर्थ पर पर ओके थर्ड प्राईज आता थर्ड प्राईज आम्ही हे घेता इथून विग्नेश पीस सावल देसाय तुम्ही दिया

सेकंड शेअर सेकंड मुव्ही या कॉम्पिटिशन जो फर्स्ट प्राइस गाव असा तो विधी मालवणकर विधी मालवणकर सर हे जे कॉम्पिटिशन दौरलेले आता त्याच्याबद्दल तुमचे किती म्हणणे जे आता रोड सेफ्टी दो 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 आ, आ, वो, आ, जो आर्ट ऑफ दौल असा नमस्कार सगळ्यात पहिली ॲक्सिडेंट ग्रेम्स सेफ्टी गेम्स त्याच्या अंतर्गत चौद्याव राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह जो आय वाहतूक विभाग पेडणे ह्यांच्यानी आयोजित केला असा त्याबद्दल हा श्री चम्राकांत कारापुरकर सर असिस्टंट डायरेक्टर ऑफ ट्रान्सपोर्ट पेडणे विभाग हांचे आणि त्यांचे सगळे पदाधिकारी जे असे आणि त्याचबरोबर त्यांचा कर्मचारी वर्ग असा हांचे खरंच हा कौतुक करता आणि अभिनंदन करता कारण इतकं सुंदर असो ह्या वास्तून त्यांच्यानी म्हणजे ज्या वास्तून जसे सर की युवा कोणी भियता त्या वाचून मांडकुली भगीव आपली कला प्रदर्शीत करता म्हणजे एक जवळीक सामाजिक बांधिलकी यांच्यानी हंगा केलेली असा आणि त्याबद्दल हांव सगळ्यांचे विनंती करता आणि त्याचबरोबर खास करून जे पालक जे वर्ग आसा जे भुरग्यांक हडा हा म्हणजे इतके सारे काम न्हय पण पालक वर्ग इतली मेहनत घेऊन त्याचबरोबर हेंची मेहनत आज थोडीच हा स्तुतीक पात्र असा लागून हांव सगळ्यांक विनंती करता एकदा जोरदार टाळे व्हरून कला आणि त्याचबरोबर बरोबर अभिनंदन करते हा असं म्हणत की जेव्हा रोड सेफ्टी रोडचा विषय येतात आताची पिढी जी आता ती खरीच म्हणजे एकदम हुशार पिढी असा कारण आता बहातुर बाबा म्हणून उदाहरण देतात की पहिली जे धाकटे असताना आम्ही किती म्हटले गाडयो समजा रस्त्यावर गेले काय बाबा दोन गाडयो गेले आज जर भरग्याक विचारले तर तो भरगो तोच म्हणता भरगो बाबा किया गेली आणि स्कोडा गेली म्हणजे ते जनरेशन बदललं जे सगळे आय हि उबे ते एक ट्वेन्टीए सेचुरीचे लोक आणि आमच्या फुडे जे आज कोण असले सगळे ते ट्वेंटी फर्स्ट सेंच्युरीचे लोक म्हणजे एक जनरेशनाचो फरक असा फक्त प्रश्न किती आसा हे भुरगे हुशार आमी आम्ही आसले असले पहिली शिकताना फक्त पुस्तके ज्ञान शिकताले पुस्तकां जे आसा ते आम्ही शिकताले आजकाल आमच्या भुरग्यांक पुस्तकी ज्ञानाची गरज ना कारण एनई पी म्हणून कितें नवीन येयल्या आहे न्यू एज्युकेशन पॉलिसी ते म्हणटा की कौशल्यसून ज्ञान घेयात अनुभवातल्या ज्ञान घेयात तुमच्या कृतींतल्यान ज्ञान घेयात तुमची जी कला आसा त्यातुल्या ज्ञान घ्यायला लागून आज एनई हो ऑप्शन जे आसा जे तेजे जे एम असा ह्या चित्रकलेतो स्पर्धेल्या साध्य झालेलो असा आणि आज नवीन जे भरगे असतात त्यांच्या अनुभवचे ज्ञान हे खूप जास्त महत्वाचे असा आज जरी आम्ही म्हटले की ते भेक रोड सेफ्टी बद्दल वडले काय कळचे ना पण जे ते ड्रॉईंग काढतले करते ते चर्चा करतले बाबा रोड सेफ्टी म्हणजे असा ते आपल्या पालका वडा चर्चा करतले त्यांना पालकांनी विनंती असा की भरगेच शिकचे ना आम्ही सगळे समाज पालक असे जे सगळे कार्यकारी म्हणजे जे विभाग असतात असे वाहविभाग सगळ्यांनी मिळून जर आम्ही जर भरगेक शिकवण्याचा प्रयत्न केला आणि अनुभवातल्या कृतीतल्या प्रयत्न ही जनरेशन हा ते खरंच सरांस खूप पुढे आमची आजी खूप आमच्या पुढे पुढे वती परत एकदा असिस्टंट डायरेक्टर श्री कमलाकांत काराबुरकर सर आणि त्यांचे सगळे सहकारी ही स्पर्धा आयोजन घडल्याबद्दल खरंच मनातल्या अभिनंदन करता आमच्या शाळे अभिनंदन करता आणि खरंच धन्यवाद ही जी देशात भारतात जाऊन दिसना कडे जातात म्हणजे डेफिनेटली रोड सेफ्टी वीक जो आता सबंद भारतात झालं तरच त्याचा महत्त्व असा आणि हा पेडण्याच्या म्हणजे आमची पेडण्या वचून बऱ्यापैकी इतकी वडली सुरुवात पहिलेच हांवूय पळयता की अशा स्पर्धा त्या दिसा रॅली झाली सरकार की अशी रोड सेफ्टीची रॅली अशा स्पर्धा आणि कडेन हांव पेडण्याचं पण हांव आता खूप असं ह्या हेतुल्या पळतात तर हे सिंगेचे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड सरां त्यांच्या सहकार्याने दौला असं चालू उरचो आणि असे याच्या पुढे त्यांच्यानी बरे स्पर्धा बरे असे उपक्रम घडवून हाडचे त्याच्याबद्दल आमचे सर अ सिटीजन एज अ पॅरंट्स एज अ टीचर आमचे सहकार्य सदांच त्यांनी केलं सांगते आम्ही सुद्धा त्याच्या असे बरे ऑर्गनायज करत ठटक असतं थँक्यू सर Terima kasih telah menonton! Thank <laughs> you.